2022 मध्ये जामिनावर बाहेर आलेला Nilesh Ghaywalचा जामीन पुन्हा रद्द करा अशी मागणी पुणे पोलिसांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका करत दाखल केली आहे. नेमकी ही मागणी काय आहे आणि या मागणीमध्ये ग्राउंड्स कुठल्या आधारावर घेतलेत यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, काय आपण ग्राउंड ऍप्लिकेशन मध्ये दाखल केलेले आहेत आणि आपण ही ऍप्लिकेशन पिटिशन जी आहे ती कुठे दाखल केली?
याच्यामध्ये त्याच्यावर एक 2021चा गुन्हा होता, 50/21, कोथरूड पोलीस स्टेशनला मोका दाखल होता. त्या मोकामध्ये त्याला डिसेंबर 2022मध्ये कोर्टाने कंडिशनल बेल दिली होती. त्या बेलमध्ये त्यांनी माननीय High Court ने असं नमूद केलं होतं की त्याचा जो पासपोर्ट आहे तो त्यांनी जमा करावा आणि दुसरी गोष्ट त्यांनी वेन अँड रिक्वायर्ड आणि काही त्याला डेट्स ठरवून दिल्या होत्या, त्या डेटला त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन हजेरी द्यावी. तर त्यांनी त्या दोन डेट्स त्यांनी मिस केल्या होत्या. त्याबद्दल आपण त्याचा गेल्या वर्षीच गव्हर्नमेंटकडे त्याचा प्रस्ताव पाठवला होता की त्याच्यामध्ये त्याचं बेल कॅन्सल करावे. High Court ने ते मान्य पण केलं. ती सध्या कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे. त्याचबरोबर ह्या दोन्ही मॅटरमध्ये अटेंडन्स आणि पासपोर्टच्या बाबतीमध्ये त्याचं बेल कॅन्सल करण्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयाकडे तो प्रस्ताव सादर केलेला आहे.
दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर पासपोर्ट जमा करण्याच्या अशा स्ट्रिक्ट सूचना असताना सुद्धा बेलचे व्हायोलेशन जे यांनी केले असतील तर त्याबाबत आपण कोर्टाला विशेष मागणी केलेली आहे की पुढच्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या सुलभ होण्यासाठी त्याचा पासपोर्ट सुद्धा रद्द करावा.
नाही, माननीय न्यायालयाकडे आपण पासपोर्ट रिवोक करण्यासाठीचं ॲप्लिकेशन ऑलरेडी मूव्ह केलेलं आहे. त्याची कारवाई कोर्टात सुरू आहे. परंतु मागच्या गुन्ह्यामध्ये जे बेल कंडिशन त्यांनी व्हायोलेशन केलेले आहेत त्याच्या विरोधात व्हायोलेशन केल्याबद्दल त्याच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे ॲप्लिकेशन केलेलं आहे. ते सुद्धा तिकडे प्रकरण पेंडिंग आहे.
सर, एका बाजूला पासपोर्ट जमा करण्याची अट होती आणि दुसऱ्या बाजूला अटेंडन्सचा सुद्धा जो एक वेन अँड वेनचं रिक्वायर्ड होतं त्याबद्दल सविस्तर काय माहिती आहे? कारण की आठवड्यातनं दोनदा त्याला पोलीस स्टेशनला जावं लागायचं अशी हजेरीची आमची माहिती.
नाही, याच्यामध्ये एक स्पेसिफिक वार त्यांनी ठरवून दिला होता माननीय कोर्टाच्या बेल ऑर्डरमध्ये. तर दोन अटेंडन्स त्याचे मिस झाले होत्या, त्याबद्दल त्याचं आम्ही बेल कॅन्सल करण्यासाठी ऑलरेडी कोर्टामध्ये आम्ही सबमिट केलेलं आहे. त्याचं पण कोर्टात सुरू आहे. परंतु ह्या दोन ज्या कंडिशन आहेत त्याचं व्हायोलेशन केल्याबद्दल आम्ही उच्च न्यायालयामध्ये त्याचं बेल कॅन्सल करण्यासाठी ऑलरेडी याच्यामध्ये आपण कोर्टात आपण प्रोसेस जी आहे ती सुरू केलेली आहे.
शेवटचा प्रश्न, जर बेल ऑर्डर कॅन्सल झाली तर मग त्याच्यावर नंतरचे कॉन्सिक्वेन्सेस काही वेगळे होऊ शकतात?
तो वेगळा गुन्हा आहे, त्या गुन्ह्याचं तो वेगळा मॅटर आहे. बाकीचे जे पुढचे आता 10 गुन्हे दाखल झाले ते पण सायमल्टेनियसली कारवाई सुरू राहील.
आपण बघू शकतो की मुंबई उच्च न्यायालयात पुणे पोलिसांनी एक याचिका दाखल केलेली आहे. त्यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की अटी शर्तीचं पालन न केल्यामुळे Nilesh Ghaywalचा जो बेल ऍप्लिकेशन आहे, जो जामीन आहे तो रद्द करावा. त्यामुळे आता उच्च न्यायालय काय सुनावणी घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.